हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणात मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. इच्छा हराची जग हे विशाळ, पाळी रचितो करी ब्रह्मगोळ, उमापती भैरव विघ्नहारी, तुझवी न शंभो मज कोण तारी. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास प्रदोष व्रताची पूजा कशी करायची हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो मित्रांनो सामान्य वैष्णव व शैवांसाठी प्रदोष व्रत असते. शुक्रवार दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भाद्रपद कृष्ण पक्ष या दिवशी आहे. मित्रांनो, शके एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वासू नाम संवत्सर दक्षिणायन शरद ऋतू. प्रदोष व्रताचे काही ठळक नियम आता आपण पाहूया. प्रदोष तिथीला गुरुवार रात्री अकरा वाजून पंचवीस मिनिटांपासून सुरुवात होत आहे. ती शुक्रवार रात्री अकरा वाजून सदतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. मित्रांनो, अचानक अशौच आले असता केवळ उपवास करावा आणि माळेविना सतत मंत्रजप सुरू ठेवावा. शिवलिंगाचे प्रत्यक्ष दर्शन मात्र घरीदारी वा मंदिरात कोठेही घेऊ नका. मित्रांनो मित्रांनो महादेवाच्या मंदिरात जाताना आपल्यासोबत काही पूजा साहित्य घेऊन जाता आले तर अवश्य घ्यावे मित्रांनो, अन्यथा योग्य अशी रक्कम दानपेटीत टाकणे. आज अग्निपृथ्वीवर हजर असल्याने शिवमंत्राचे हवन आपण नव्याने सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपणास दोष लागू शकतो. मित्रांनो, आज ब्रह्मचर्याचे पालन करा. लहान मोठ्या जीवाची हत्या करू नका. गोमातेला ऋतुफळांचा घास वा महानैवेद्य खाऊ घाला. शुक्रवारच्या सूर्योदयापासून प्रदोष काळीची शिवलिंग पूजा संपन्न होईपर्यंत उपवास करावा. उपवास काळात फळे वा फळांचा रस व दूध वा दुधाचे पदार्थ ग्रहण करावे. तिखटा मिठाचे पदार्थ अजिबात सेवन करू नका. आपले शिक्षण, नोकरी, व्यवसाय सांभाळून पंचाक्षरी, षडाक्षरी, शिवगायत्री, शिवमंत्राचा, गुरुमंत्राचा जप माळेविना दिवसभर मानसिकरित्या जपत राहा. काम, क्रोध, विषय सेवन करू नका व दुपारी झोपणे तसेच केस व नखे कापणे इत्यादी कटाक्षाने टाळा. सायंकाळी प्रदोषकाळी सुचिरभूत होऊन शिवलिंग पूजा जवळच्या जागृत शिवमंदिरात पंडिताच्या माध्यमातून वा स्वतः विधिवत रुद्राभिषेक युक्त आपल्या संस्कृत व मराठी भाषेत करा किंवा आपल्या देवघरात शास्त्रमान्य प्राण प्रतिष्ठित शिवलिंग असेल तसेच शास्त्रमान्य वास्तू, देवघर व देवता असतील तर रुद्राभिषेक युक्त षोडशोपचार पूजा घरच्या जागृत शिवलिंगावरच करा. लिंगाष्टक म्हणा, एकशे आठ शिवनामावलीचा उच्चार करून एक वा एकशे आठ बेलपत्र शिवलिंगावर वाहा. मित्रांनो, आरती करा, कापूर आरती घ्या, घालीन लोटांगण घ्या, जयघोष घ्या, मंत्रपुष्पांजली घ्या, राष्ट्रीय प्रार्थना घ्या, शेवटी क्षमा प्रार्थना देखील घ्या आणि अशा विधिवत पूजेची सांगता करा. मित्रांनो, वीरशैव लिंगायत शिवभक्तांनी मात्र या प्रदोष व्रताचे आचरण करण्याची गरज नाही. जर ते दोन वा तीन वेळा आपल्या इष्टलिंगाची पूजा विधिवत रुद्राभिषेक युक्त करत असतील तर शिवाय सदर इष्टलिंग दीक्षा विधिवत गुरुकडून मिळालेले असेल तर, अन्यथा ते सामान्य शैवामध्येच मोडले जाणार. मित्रांनो, ब्राह्मण वा लिंगी ब्राह्मण देवतांना विधिवत दान धर्म अवश्य करा. उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, जानवेजोड, भस्मवडी, रुद्राक्षमाळा व दक्षिणा इत्यादी. गोरगरिबांना अन्न, वस्त्र व गरजेच्या वस्तू देखील अवश्य दान करा. यानंतर घरी येऊन शांतपणे आपल्या कुटुंबासोबत उपवास सोडावा. संपूर्ण प्रदोष काळात नाना पद्धतीने शिवगान शिवगुणगान करा, शिवपाठ करा, शिवस्तुती व शिवमहिम्न स्तोत्र पठन करा, शिवलीलामृत व शिवपुराण ग्रंथातील एखादा अध्याय पठन करा. यानंतर रात्रीच्या वेळी थोडी शिवध्यान धारणा देखील करा. अशा प्रकारे निष्काम पद्धतीने प्रदोष व्रताचे आचरण विधिवत संपन्न करा आणि महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करा. आपल्या नावे पुण्य जमा करा व सुखी व्हा, समृद्ध व्हा आणि शांतमय जीवन जगा मित्रांनो, कारण कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा प्रदोष व्रतासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभू महादेव.